नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणो. आता
चला भाऊ बहिणींनो, निघाली हो का, निघायची तयारी केली. तुमच्या दाजीला टिकू सुद्धा दिला नाही कामावून येऊन मी.
रस्त्यात आहे तोपर्यंत मला फोन, आपल्याला जायचंय, पण म्हणलं थांब घरी येऊन दे.
आता ती आई दवाखान्यात होते ना, त्यामुळं मला पण काय करता येत नव्हतं.
आता का कसं आहे
आता घरी आली होय, त्याच्यामुळं म्हणलं चला.
मग काय
आता ह्याच्या आधी मी बोलावली होती पण तिने नाही ऐकलं.
जाऊन आता कसं आहे, त्यांच्या पद्धतीने त्यांनी प्रयत्न केलेला आहे, म्हणजे दवाखान्यात नेलं सगळं काय केलेल्या गोष्टी, असं काही नाही. पण बघू आता आपल्या पद्धतीने आपण प्रयत्न करून बघू, आहे का नाही.
मग काय हा.
आता तुमची पूनमताई आपण तिकडे राहुरीला दवाखान्यात घेऊन गेलो होतो, तर तिला म्हणजे तिथं जरा थोडा फरक जाणवण्याने झालेला आहे. आणि तिथं म्हणजे कसं आहे, भरपूर असे पेशंट म्हणजे लय पेशंट येतात. आता मी तर बघितलंय तिथं जवळपास मी 2-3 तास त्या दवाखान्यात होतो. आणि आता आपल्याला वाटतंय की बाबा जर आपण जर त्या ठिकाणी जर आपली जर सासूबाई त्या दवाखान्यात जर नेली,
आतापर्यंत थोडी फरक होईना पण म्हणजे लय नाही, 10 पैकी काय म्हणते 100 टक्क्यातला 10-5% तरी का होईना फरक असताच ना.
हा पण आता कसं आहे की ते मला वाटतं पायात का काहीतरी रक्ताच्या गाठी झाल्यात, पाय उचलत नाही काहीतरी, तर बधीर झालाय.
बधीर झालाय, मणक्याची गादी, कमरतली मणक्याची गादी सरकली.
हा तर ही अशीच पेशंट तिथं भरपूर येतात त्या दवाखान्यात.
हा
आणि आम्ही म्हणजे मी स्वतः बघितलंय, तुमच्या पूनमताईने बघितलंय, दाजीने बघितलंय की काही पेशंट असेच की त्यांना तिथं चालता येत नाही.
ही काय गाडी बोलावली, येते 5-10 मिनिटात येईल गाडी.
हा तर 10-15 मिनिटात गाडी येते.
ए, पाण्याची बाटली भर नाही अपूर्वा.
आपलं कसं आहे तिथं 1-2 तासात आपण तिथं पोचू.
ही मायरूसाठी शिवलेली साडी होती आणि ती घागरा ती चालवलाय आणि बारक्या बाळाला ब्लँकेट घेतलं होतं मी माग.
काय करतो रे. तर आल्या आल्या भावानं बहिण फ्रेश झालो आणि जरा चहा पिलो, म्हणलं जरा बरं वाटन. आता कसं आहे गाय गडबडीत आता ती बी काय,
तुमचं दाजी तर मला म्हणत होतं येऊच नको, पण तरी पण मी निघाली.
हा मी म्हणलं होतं कसं आहे आता तिथं बसून द्यायला हाय तर तिथं तसं काय
म्हणलं चला तेवढा तिला आधार वाट.
टोपी का चालली?
नाही सगळीजण. आता म्हणलं इथं कसं आहे पुरी इथं इथं घरी,
जमत नाही
मी साली पत्र धरलाय.
आणि म्हणलं यायला आता काय आपल्याला 12 वाजन का 1 वाजन का 2 वाजन तिथं काय सांगता येते का? हा कारण रस्ता हा लांबचा रूट आहे, ते काय जवळ जायचं आहे का आपल्याला काय करायचं काय नाही.
हा आईला आणाय चालली ग माझ्या आईला.
ती माझ्या भावली घेतली.
असं ना सक्षम ना
नाही तिची म्हणजे ही झालं, एक पाय बधीर झालाय, पायच उचलत नाही.
आणते हा हा.
हा दवाखान्यात आणली आज तिला घरी, पण म्हणलं यावा घेऊन जावी.
तू म्हणली बाटली म्हणले मी पाय उचलून आली इकडे जीव वगैरे जायचं होतं मला.
हम्म.
जा.
शिवन्या माझी खिडकीतली माझी मान चोळायची तेलाची बाटली आण ग. मला जाणवलं काय तर आपलं लावलं तेल.
हा जा.
तर जाऊन आता कसं आहे बाबा बहिण, तर हो का,
गोळ्या औषध तर मी आल्यावर खाणार आता.
नाही तुम्हाला इथं जागा येताना
आता तुम्हाला तर माहिती आहे, इथून मागं भरपूर असं तुमच्या पूनमताईला दवाखाने भरपूर केलेले आहेत.
जागो आम्ही हो.
पुढंच काय असा म्हणजे फरक म्हणजे म्हणजे भेटलाच नाही फरक. निव्वळ आतापर्यंत नुसते पैसे गेले तर गोळ्या खाऊन नुसतं काय झालेले, तब्येत बिघडलेली जास्तच.
माझ्या खांद्यावर
पण काय झालं की आता अशा दवाखान्यात आपण गेलो, जरा थोडा फरक पडला, त्याच्यामुळं काय
हाय का पप्पा? पप्पा आपण दीदीने मला आणलंय.
असं होय.
हा.
हां, तर आपल्याला अनुभव आलाय त्या दवाखान्याचा की बाबा चला तिथं का व्हायना, पण आपल्या सासूबाईला जरा थोडा फरक पडेन असं आपल्याला वाटतंय.
माझी ह्याच्यात
पण आपण प्रयत्न करायला काय हरकत आहे,
मग काय.
आहे का नाही? बरं, म्हणजे आता ती
आणि ती थोडक्यात थोडकं लगेच लगेच ती ज्या वेळेस तिला झालत ना त्यावेळेस पासून मी लागली का नाही महाग तुम्हाला लाव मी नाव तुमच्या दाजींना लावून दे, म्हणजे त्यांना लावून देती, त्यांना लावून देती.
नीट होईल निवांत. हा मग काय
पण ती काय
नाही, मागच किती 4-5 दिवस झालं होतं, म्हणजे मला वाटतं दवाखान्यात तिकडं आता नेली होती ना त्या टायमिंगलाच म्हणजे फोन केलता तुमच्या पूनमताईने की बाबा दाजी लावून
जायचं टपकून जा, फोन करा बरं का ना, बरं का पूनम माझा फोन करा.
हा.
देते, म्हणजे सासूबाईला मग ये म्हणत होते, पण आता ते त्यांनी तिकडे म्हणलं चला थोडक्यात असेल, आहे का नाही, थोडक्यात म्हणलं दवाखाना मिटन त्या ठिकाणी.
2-3 तास ध्यान होईल का
आता इतकं वाढन म्हणून काय आता कुणाला काय माहिती, आपल्याला माहिती आहे का त्यांना माहिती आहे का कुणाला माहिती आहे तेव्हा, हा एवढं वाढन म्हणून.
आणि दुखण्याच्या वेदना ही बेकार असतात.
हा मग काय आता
मी अनुभवते रोज रोज. मी आहे ना रात्रीचा दिवस बायडा त्याला माहितीये होय, बायडा त्या रात्रून दिवस असते का नाही मी जागी.
मग?
दुखण्याचा अनुभव म्हणजे चांगला आहे मला.
अरे काय काय तुला सांगू, आता आज तर जागृतच झाली पुरण. आता तुम्हाला सांग नाही पोरांसाठी पोरांसाठी.
कशाला जागरण करायचं, झोपायचं निवांत मोकरच.
इथंच थांबा 10-11
हा
हा
वाजेपर्यंत इथंच बसा, लेकर राहतं माझी घर.
10-11 वाजेपर्यंत आम्ही आलोच, 12 वाजेपर्यंत.
तू नको थांब तुम्ही बिनधास्त जाता.
आता काय मी काय राहायला चालली वय, मी लगेच फिरणार. मी आईला घेतली की फिरणार. गाडी कशाला केली या?
हा काय आणि गाडी कुठे
येते की गाडी, हो फोन करून बघा
येते 10-15 मिनिटात, काय काय असतं पुढं होईल बाहेर येईन घरी, मग काय.
कोणीच केली बाई? रामापूर
गावातली ती.
आता आपल्याला उद्याच्याला आहे ना, आज पेशंट इथं आणायचं आणि उद्याच्याला तीच गाडी भाड्याने केलेली, आपल्याला डायरेक्ट दवाखान्यात जायचं राहुरीला पेशंट घेऊन डायरेक्ट.
मग खायचं नाही होय.
खाईन खा ना खातो का. तर कसं आहे भावा ना, पण आता दाजी कामावूनच आलं, उद्या बी आपल्याला कामाला जायचंय, पण आता आपल्याला
उद्या संध्याकाळ पतोर तर आपण माघारी येऊ ना, मग तुम्ही कामावर जाचाल सांगा त्यांना.
हा मी सांगितलंय तसं काय नाही.
हा डबल डबल कुठं ना होस तर.
हा मी पोरांना सांगितलंय, म्हणलं मला उद्या कामावर यायला उशीर होईल, आपण इथं 5 वाजेपर्यंत जरी आलो तरी मी इथून 5 वाजता जाईन,
तरी माझं सगळे लोक कमवून आले
हा कसं आहे काम धंदा पण बघितला पाहिजे.
आहे का नाही.
लेकर बाळ आहे तर खाना खाती पिती तू तर बघते काय म्हण लागत नाही लेकरांना.
लय बाय बघ बघा आता
आणि दवाखाना तर काय सुखाच आहे तर वय. मग आता काय सांगू तुला, सांगते बायडा त्या माझ्या जीवाला माहिती मी किती वैतागली दवाखाना करू करू.
आज आहे बघ. नाही नाही करतो त्याला माहित असत.
हा
पैसा काय भरपूर लागतो, पैसा पैसा पैसा.
आता 11-12 वाजेपर्यंत येत ना, 11-12 वाजे.
हा
हा येते.
हा तो आम्ही 12:30 वाजता येताना आता जातो तुम्ही.
ती आतापर्यंत आपण ते गाडीत श्रीगोंद्याला गेलो असतो.
असतं पण आता ते होय आलो म्हणला 10-15 मिनिटात.
येईना की अजून.
मग काय आपल्याला जायचं आणायचं ना, आपल्याला दुसरं काय आहे का आता पेशंट इथं आणायचं ना आपल्याला. बघू मग आता. आता गोळ्या औषधं बी तिला दिलेली आहेत ना, ती आणावं लागेल.
तिला सांगितलंय सगळं भरून ठेव म्हणलंय, गोळ्या औषधं तुझी, म्हणजे डॉक्टरला पण दाखवायला.
तिथं काय रिपोर्ट येतं ती तिथं दाखवावं लागते ना सगळं.
आता सगळी आयुर्वेदिक औषधं तिला चालू करायला लागते.
ते पहिल्या गोळ्या घेऊन नाही जमणार, काय नाही काय नाही. फक्त काय बुवा तिथं एक्सरा काढले, कुठं काय केलं, काय ट्रीटमेंट दिलं, ही पहिले डॉक्टरांना तिथं दाखवावं लागणार आहे.
अगं बाई
असा विषय आहे तिथं. आणि तसं काय नाही. आता कसं आहे, तुमची पूनमताई संघ असल्यामुळं आपल्या सासूबाई बरोबर त्याच्यामुळं काय अडचण येत नाही. कारण कसं असतं बाहेर आता तिथं तुम्हाला खोटं नाही सांगत भावानं बहिणीनं, ज्यावेळेस आपण त्या राहुरीला दवाखान्यात गेलो होतो ना, तर त्यावेळेस बाहेर बसलो होतो 2-3 तास.
माझ्या बरोबर कोणी नव्हतं, दाजी तुमचं बाहेरच बसावलं होतं.
आता मला मस्ती बघ काळजी वाटायची टेन्शन, बायको 2-3 तास झाला आतमध्ये गेली, बाहेर कशी आहे ना काय व्हायना. मी ह्या खोलीत जाऊन डोक, त्या खोलीत जाऊन डोक. हा, आणि मग तुम्ही सांगा लेडीजच्या वॉर्डामध्ये आपण तर जाऊ शकत नाही. हा, तू जाऊ शकते पण आपण जाणार आहे का?
मी जाईन की आता, पण ती भीती जरा ट्रीटमेंट जरा ही आहे ना, ट्रीटमेंट देताना घाबरते का काय कोणाच ठाऊक. लय येडी काम आहे तिचं.
घाबरायचं नाही म्हणा, जट मग कर.
ना आली वाटतं गाडी.
आली गाडी, गाडी आलेली आहे. तुम्हाला मी गाडी दाखवीन. आणि गाडी मला वाटतं इथं ह्याच्यात
वळते व तिथं वळल की तिथं तिथं आहे ना जागा
कुठं,
अशी डायरेक्ट इथं आण म्हणा, डायरेक्ट इथं आण.
वळायला. हा
अरे इथं वळायला जरा
आहे ना तिथं पुढं नाही इकडं जाणारा रस्ता.
एकाही अशी वर जाईल. हा एवढा अशी अशी जाईल आणि अशी येणार.
चप्पल सुद्धा नाही माझ्या तर पायाला.
हे बरं चल. तुझी चप्पल काय झाली?
ती काय ती तुटकी मुटकी घालती, मी काय करू मग आता. चला भाऊ बहिणीनं निघाली आता मी.
बाहेर होता ती चालवलं कशाला?
हा तिचं गठुड आता कोण जायचं
तुम्हाला समोरच्या कॅमेरा दाखवतो.
यायला 10-11 वाजता.
तेल घेतले
घाला मग इकडं अशी का नाही वळायची?
कशाला वळत नाही तिथूनच.
बरं जाऊ दे, वर नाही माझ्या गाडी वळून आण.
मोठी गाडी राव,
मग काय
कोणती गाडी सांगी?
इर्तिका गाडी आहे मग
होय,
7-8 सीट.
काय.
भारीची गाडी.
अयो चला ए दादाची आहे
हे आम्हाला येऊस तर लक्ष राहून द्या.
पोरी आहे माझ्या. ए अपूर्वा दाजी बसल्यात पुढे तुमचं निघालोय आता. लय काय हा
गाडीत आहेत गाडीत तरी आपल्याला जायला आहे ना, मला वाटतं 2-1 तास तरी लागते.
हा.
दमा दमाने लय काय गडबड करायची नाही आपल्याला, काय नाही. मी म्हणतो 2.5 तास लागून द्या जायला आपल्याला, काय फक्त पेशंट इथं घेऊनच यायचंय.
हा
आणि उद्याच्याला आपल्याला दवाखान्यात जायचंय आपलं इथून बघू 8, 8:30, 9 वाजता निघू.
नाही उद्या सकाळ आता ऍडजस्ट करून जावं लागल ना, सगळं ऍडजस्टमेंट करून.
हा बरं, ऍडजस्ट करून जाऊ.
कारण तिथं दवाखान्यात जायचं म्हणलं की पैसा पाणीच लागतोय.
हा.
आणि मग त्याची अरेंजमेंट करून जावं लागेल ना.
औषध असलंय.
औषध आता तुमच्या पुन्हा दवाखान्यात नेलेलं आहे तर भरपूर म्हणजे औषधाला पैसे लागतात तिथं. आता आपण गेलो होतो टू व्हीलरवर, आता आपण गाड्याने भाडे करून गाडी भाडे करून आपण जाणार आहे तिथं. मग त्याच्यामुळे आता कसं आहे, ही तर पाहिजे ना जवळ, आहे का नाही?
हा. मग काय, आणि उद्या तुमच्या दवाखान्यात ना येऊन परत तुमच्या दाजीला कामावर हजर राहायचंय.
काम हजार होय. मग चला आता कसं आहे, आणि गाडी बी आपल्या पाहुण्याची, असं काय दुसऱ्याची नाही, म्हणजे आमची नाही काय नाही, आपल्या पाहुण्याचीच गाडी.
बघा मग हे काय कुठे ना.
निघालोय भावानं पण आता लांबचा रूट आहे.
हा.
आता जायला 2-2.5 तास तरी आपल्याला लागते, नाही म्हणलं तरी बी.
11 वाजतील का? किती वाजले आता?
7:15.
7:15 म्हणजे 3 तास धरा.
लवकरच जातो.
3 म्हणजे 10, 10:30 वाजतील.
नाही ना, टू व्हीलरला 3 तासात जाते टू व्हीलर तिथे, आणि ह्या गाडीला मग लवकर जाते गाडी. आता रोड काम झालेलं आहे रोडचं, बघा म्हणजे आपलं लवकरच माघारी येतो काय.
आणि संध्याकाळची वाहनं कमी राहतात जरा
नाही पण ते थोडं त्या बेगवानच्या रोडला तिथं असते ट्रॅफिक, परत नाही.
ऊसामुळं.
आता ऊसाचे ट्रॅक्टर आणि तीन पण नाही, आता काय 2-4 पदरी रोड गेला त्याच्यामुळे नाही होत. बरं असू द्या, बोला तुमच्या पुन्हा म्हणून.
ऊसामुळं. हा. चला मग तिथं गेल्यावर तर काढला तर काढन व्हिडिओ, नाही तर नाही बी काढायची, सांगू शकत नाही मग.